या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार केमिकल घेऊन जाणारा टँकर गोव्याहून मुंबईच्या दिशेने निघाला होता. दरम्यान पन्हाळे माळवाडीजवळ आला असता टँकरच्या चाकांनी अचानक पेट घेतला. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि परिसरात धुराचे प्रचंड लोट पसरले. ही घटना लक्षात येताच काही काळ गोंधळाचे वातावरण तयार झाले. दरम्यान स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान दाखवत मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक तातडीने थांबवून ती वन वे करून वळवली. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली असली तरी पुढील अनर्थ टळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच राजापूर पोलीस आणि नगर परिषदेचे अग्निशमन दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित मदतकार्य सुरू करत आगीवर नियंत्रण मिळवले. या कामगिरीमुळे टँकरमधील केमिकलने पेट घेण्याचा धोका टळला. या दुर्घटनेमुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवाशांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला आहे.